यावर्षी हळदीकुंकू कार्यक्रमात वाण काय द्यायचे हा जर तुमच्या मनात प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हळदीकुंकू वाण. हळदीकुंकू वाण म्हणजेच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात देण्यात येणाऱ्या भेटवस्तू. हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा महिलांसाठी एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी महिला एकमेकांना हळदी कुंकू लावतात आणि एकमेकांना वाण देतात. हळदीकुंकू वाणाच्या वस्तू साधारणपणे सौंदर्य प्रसाधने, खाद्यपदार्थ, घरगुती वस्तू या प्रकारात असतात. काही लोक हळदीकुंकू वाण म्हणून धार्मिक वस्तू देखील देतात. हळदीकुंकू वाणाच्या काही निवडक कल्पना खालीलप्रमाणे आहेत. सौंदर्य प्रसाधने: टिकल्या, lipstick, nail polish, foundation, powder, makeup kit, hair cream, shampoo, conditioner इत्यादी. खाद्यपदार्थ: मिठाई, dry fruits, biscuits, chocolates, seeds, फळे इत्यादी. घरगुती वस्तू: साबण, detergent, liquid soap, dishwashing soap, toothpaste, toothbrush, shaving cream इत्यादी. वस्तू: बॅग, शूज, कपडे, घरगुती फर्निचर इत्यादी. धार्मिक वस्तू: हनुमान मूर्ती, गणेश मूर्ती, देवी मूर्ती, धार्मिक पुस्तके इत्यादी. हळदीकुंकू वाण निवडताना त्या व्यक्तीच्या आवडीनिवडी आणि बजेट लक्षात घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.